हॅलो मित्रांनो, शुभ सकाळ. आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचं ना एक सेट रुटीन असतं, ते आपण नियमित फॉलो करत असतो. माझ्या रुटीनमध्ये आणि तुमच्या रुटीनमध्ये थोडाफार फरक तर असूच शकतो. आता जसं की आपल्या घरातली कामं सारखी असतात, पण त्याला करण्याची पद्धत जी असते ना ती वेगळी असते. आता माझ्यासाठी ना एखादी गोष्ट खूप सोपी असेल तर तुमच्यासाठी ती कठीण असू शकते, किंवा मला माहीत नसणाऱ्या एखाद्या गोष्टीचं उत्तर तुमच्याकडे असू शकतं. म्हणजे आपण नेहमीच एकमेकांना शिकवण्याचा आणि त्याच्यातनं काहीतरी चांगलं घेण्याचा प्रयत्न करत असतो. आता कॅनडात आल्यापासून ना अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मला याच्या आधी माहिती नव्हत्या आणि इथे आल्यावर माहिती झालेल्या आहेत, किंवा तुम्हाला ज्या गोष्टी माहिती नाही आहेत त्या तुम्ही मला विचारलेल्या आहेत. आता बऱ्याचशा फॅमिली आहेत ना त्या भारतातनं कॅनडा, यू एस अशा वेगवेगळ्या ठिकाणी राहायला जातं. पण भारतात असणाऱ्या लोकांना ना त्याच्यातल्या काही गोष्टी असतात त्याच्यावर भरपूर प्रश्न असतात. जसं की जेव्हा मी कॅनडामध्ये आले होते, माझ्या घरच्यांना, माझ्या फॅमिली आणि फ्रेंड्सला नेहमीच प्रश्न असायचा. कॅनडात तर काय मस्तपैकी डिशवॉशर वगैरे असतं, तर तुमचे तर सगळे भांडे आहे ना तुम्हाला हाताने धुवावे लागत नाहीत, मस्तपैकी तुम्ही डिशवॉशरमध्ये धुवू शकता. पण असं काही नाही आहे. आम्ही डिशवॉशरमध्ये ना सगळी छोटी मोठी भांडी नेहमीच लावतो, पण मोठी भांडी जी असतात ते आपल्याला आपल्या हातानेच धुवावी लागतात. आता ही भांडी धुत असताना पाण्याचा वापर खूप जास्त होतो का तुमचा? तर नाही, जास्त पाण्याचा वापर होत नाही. कारण की इंडियामध्ये पण जेव्हा आपण भांडी धुतो तेव्हा थोडंफार खरकटं काढतो आणि त्यानंतर भांडी आपण धुवून घेतो, तर तेवढंच पाणी इथे सुद्धा मशीनमध्ये वॉश करताना लागतं. आता जेव्हा आम्ही भारतात होतो, भारतामध्ये तर गॅस होता, तर ब- वांगी आहेत गॅसवर भाजल्या जायची. पण कॅनडामध्ये आमच्याकडे आहे ना ग्लास कुकटॉप आहे. आता याच्यावर वांगी भाजल्या जात नाही. मग वांगी कशी भाजायची, त्याचं भरीत कसं करायचं? तर सुरुवातीला हा प्रश्न तर मलासुद्धा आलेला. तर मी तर याला ना कधी कधी साल काढून बॉईल करायचे, पण त्यानंतर मी आता याला अवनमध्ये मस्तपैकी तेल लावून जवळपास एकाच तासाजवळ ठेवून देते आणि हे मस्तपैकी अशी भाजल्या जातात. अजून एक असाच कॉमन प्रश्न असतो प्रत्येक भारतीयामध्ये की तुम्ही कॅनडामध्ये पाण्याचा साठवडा कसा करता? तर आम्हाला इथे पाण्याचा साठवडा करावा लागतच नाही, कारण की इथे चोवीस तास पाणी असतं आणि तेही तुम्हाला जेव्हा हवं तेव्हा गरम आणि थंड पाणी दोन्हीही अवेलेबल मिळतं. आणि हो, यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून कॅनडामध्ये fridge, oven, microwave, glass cooktop असो किंवा डिशवॉशर, वॉशर, ड्रायर एवढे सगळे अप्लायन्सेस असतात आणि तुम्ही हे सगळे अप्लायन्सेस यूज करता तर तुम्हाला इलेक्ट्रिसिटी बिल तर खूप जास्त येत असेल. तर हो, खरं आहे मित्रांनो, एवढे सगळे अप्लायन्सेस यूज केले तर इलेक्ट्रिसिटी बिल तर येणारच आहे. पण एक गोष्ट आहे मित्रांनो, इथे आम्हाला आमची कामं स्वतःहूनच करावी लागतात. इथे आम्हाला हाऊस हेल्प नसते, त्यामुळे कधीकधी पैशापेक्षा आम्हाला वेळेला जास्त महत्त्व द्यावं लागतं आणि ही सगळी अप्लायन्सेस यूज करणं हे आमच्या रोजच्या रुटीन वर्कसारखं होऊन जातं.
आणि आता तर या सगळ्या गोष्टींची एवढी जास्त सवय झाली आहे की ह्या सगळ्या गोष्टी नसल्या तर सगळं हरवल्यासारखं होऊन जातं आणि लाईफमधले प्रॉब्लेम कमी नाही होत आणि ते दिवसेंदिवस वाढतच जातात. अजून एक शेवटची आणि मजेची गोष्ट म्हणजे मित्रांनो, कॅनडामध्ये जर तुम्हाला भाकऱ्या खायच्या असेल ना, तर इथे जेही पीठ तुम्ही वापरता ना त्याची तुम्हाला उकड काढूनच भाकऱ्या बनवाव्या लागतील, कारण की इंडियासारखी इथे चक्की नसते दळायला, त्यामुळे पीठ दळून मिळत नाही आणि मग भाकऱ्या आहे ना इंडियासारख्या होत नाही. असे छोटे मोठे प्रश्न आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला नेहमी पडत असतात आणि स्पेशली तेव्हा पडतात जेव्हा आपण भारतातून एखाद्या परदेशात राहणाऱ्या व्यक्तीला बघत असतो. आणि हे प्रश्न पडणं खूप साहजिक आहे. तुम्हालाही असे प्रश्न पडतात का? पडत असतील तर नक्की मला कॉमेंट करून सांगा की तुम्हाला नवीन प्रश्न काय पडला आहे. मला त्या प्रश्नाचं उत्तर द्यायला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडलाय तर लाईक करा.